राज्यभरातील अंगणवाड्यांमध्ये मोठी भरती मोहीम, हजारो रिक्त पदांवर लवकरच नियुक्त्या. महिला आणि बालविकास मंत्रालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय, बालकांच्या संगोपनात होणार सुधारणा.
ॲक्च्युली महिला बाल विकास या विभागाच्या अंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना ही जी योजना आहे, त्याच्यामध्ये एकशे दोन पदं आम्ही मुख्य सेविकांची भरती करतो आहोत, ज्यामध्ये टी सी एस मार्फत चौदा फेब्रुवारीपासून दोन मार्चपर्यंत ही परीक्षा घे घेण्यात येणार आहे. त्यासाठी शहात्तर केंद्र पूर्ण महाराष्ट्रभर आपण उभारणी केलेली आहेत आणि अठ्ठ्याऐंशी हजार आठशे सदुसष्ट मुलं या परीक्षेला पात्र ठरले आहेत. त्या सगळ्या या सगळ्या मुली आहेत, ॲक्च्युली महिलांसाठी ही पदं आहेत, तर हे सगळे पात्र ठरलेले आहेत. त्या लोकांनी चौदा ऑक्टोबरपासून यासाठी अर्ज केलेले होते आणि त्या अर्ज केलेल्या मुलांसाठी आता ही परीक्षा आपण घेतो आहोत. अतिशय पारदर्शक पद्धतीने ही परीक्षा होणार आहे. मी सगळ्या मुलांना जी या परीक्षे मुलींना ज्या परीक्षेला बसलेल्या आहेत त्यांना आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की कोणीही अफवावर विश्वास ठेवू नका. अतिशय मेरिटवर ही सगळी परीक्षा होणार आहे आणि यासाठी जी काही काळजी घेण्याची गरज आहे ती आम्ही घेतो आहोत. पोलीस विभागाला आम्ही विनंती केलेली आहे की त्यांनी त्यांची सुरक्षा व्यवस्था दिली दिली पाहिजे. त्याच्यानंतर टी सी एस मार्फत सगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर करून कोणी गैरप्रकार करणार नाही याची आपण काळजी घेतलेली आहे. त्याशिवाय आमच्या विभागाचे ऑब्झर्वर्स आम्ही या परीक्षेसाठी नेमतो आहोत. त्याच्यामुळे अतिशय पारदर्शक पद्धतीनं या चौदा फेब्रुवारीपासून दोन मार्चपर्यंत चौदा सत्रामध्ये ही परीक्षा होणार आहे. त्याच्यामध्ये हे अठ्ठ्याऐंशी हजार उमेदवार या परीक्षेला सामोरं जाणार आहेत. तर मी सगळ्यांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांनी कोणत्याही अफवावर विश्वास न ठेवता स्वतःच्या गुणवत्तेवर विश्वास ठेवावा आणि त्या गुणवत्ते आधारे त्यांची ही निवड होणार आहे आणि त्या परीक्षेमध्ये त्यांनी आपले सगळ्यात चांगलं जे काही कर्तृत्व दाखवायचं त्या परीक्षेत दाखवायला पाहिजे. कोणत्याही अफवावर त्यांनी विश्वास ठेवला नाही पाहिजे. मी आपल्याला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की हे आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीसाची पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जवळपास अठरा हजार पदं आम्ही आता भरण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. प्रत्येक प्रकल्पामधून त्याच्या जाहिराती पाच फेब्रुवारीपासून देण्याचं काम सुरू झालेलं आहे. दहा दिवसामध्ये त्यांनी ते अर्ज करायचे आणि त्यासाठी सुद्धा शासनाने एक शासन निर्णय जारी केलेला आहे, त्याच्यामध्ये मार्किंग सिस्टम आपण घालून दिलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना आपले आपले अर्ज केल्यानंतर कोणत्या पद्धतीने त्यांचं मेरिट असेल ते कळू शकतं आणि त्या प्रक्रियेमध्ये एकदा त्यांनी अर्ज केल्यानंतर त्यांना त्याची जी गुणवत्ता यादी त्या प्रत्येक प्रकल्पाच्या ठिकाणी लावली जाणार आहे आणि त्या गुणवत्तेच्या आधारे त्यांची निवड होणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी त्या संधीचा सुद्धा फायदा घेतला पाहिजे आणि आपल्या गुणवत्तेप्रमाणे आपापली निवड करून घेतली पाहिजे. त्यासाठी सुद्धा त्यांना कोणालाही बोलण्याची गरज नाही, कोणत्याही अफवावर विश्वास ठेवण्याची गरज नाही.